नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज एक आपण नवीन वीण शिकणार आहोत. ही वीण दोन ओळींचीच आहे आणि यासाठी 3+1च्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. विणायला एकदम सोपी वीण आहे आणि नवीन वीण आहे. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर 3+1च्या पटीत टाके सुईवर घातलेले आहेत. ही वीण जरी दोन ओळींची असली तरी यासाठी एक सेटअप रो किंवा सुरुवातीची ओळ ज्याला म्हणतात ती घालावी लागते. ही जी ओळ आहे ती वीण घालण्यापूर्वी एकदाच सुरुवातीला घालायची आहे हे लक्षात ठेवायचं आहे. तर आत्ता ही जी ओळ घालणार आहोत ती सुरुवातीला फक्त एकदाच घालायची आहे. ही सेटअप रो किंवा सुरुवातीची रो याप्रमाणे आहे. ही वीण घालताना एजिंगचे टाके नाही घातले तरी चालतात, फक्त पहिला आणि शेवटचा टाका एजिंगप्रमाणेच विणायचे. हे टाके याच मध्ये काउंट केलेले आहेत, 3+1 मध्येच काउंट केलेले आहेत. तर पहिला टाका आहे तो असा उचलून घ्यायचा. प्रत्येक वेळी ओळीच्या सुरुवातीचा हा टाका न विणता उचलून घ्यायचा आहे. यानंतरचं रिपिटेशन असं असणार आहे, 2 पाठीमागून सुलट, 1 उलट, याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. हेच रिपीट करायचं, 2 पाठीमागून सुलट, 1 उलट. शेवटी ही याचप्रमाणे येईल, 2 पाठीमागून सुलट, 1 उलट. याप्रमाणे ही सुरुवातीची ओळ झालेली आहे. ही फक्त एकदाच घालायची. तर पहिली ओळ ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला येते. तर पहिली ओळ पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर 2 उलट, धागा बाहेर. हा टाका आहे हा सुलट टाका दिसत आहे तुम्हाला. तर या सुलट टाक्याच्या खाली हा जो धागा असतो तो असा खेचायचा आणि सुईवर असा पाठीमागच्या बाजूने ठेवायचा. त्यानंतर हा टाका सुलट विणायचा पाठीमागून, जो आत्ता उचलून आपण ठेवलेला आहे तो. आणि हा जो मूळचा टाका आहे तो फक्त याप्रमाणे उचलून घ्यायचा. हे सुलट टाक्यामध्येच फक्त व्हेरिएशन आहे आणि यामुळेच ही विण बनते. पुन्हा 2 उलट, हेच रिपिटेशन आहे, 2 उलट, हा जो सुलट टाका आहे त्याचा हा जो धागा आहे दिसतो तो स्पष्ट, तो याप्रमाणे सुईवर ठेवायचा, तो पाठीमागून सुलट विणायचा आणि हा मूळचा जो टाका आहे तो याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. याप्रमाणे विणायचा आहे. फक्त शेवटचा हा जो टाका आहे तो तेवढा याप्रमाणे विणायचा नाही. हे बघा, असा उचलायचा. पहिल्या ओळीला जरा खेचावं लागेल, त्यानंतर नाही खेचावं लागत. शेवटी हे दोन उलट झाल्यानंतर हाही टाका त्याचप्रमाणे विणायचा, सुलट टाका. आणि शेवटचे जे तीन टाके राहिलेले आहेत ते तीनही टाके उलट विणायचे, कारण हा शेवटचा टाका आहे हा, त्यामुळे तो सुलट विणायचा नाही, तो तेवढा उलट विणायचा, म्हणजे एजिंगही चांगली येत जाते. आता दुसरी ओळ उलट बाजूला पहिला उचलून घ्यायचा, त्यानंतर रिपिटेशन हे असं असणार आहे, दोन पाठीमागून सुलट, त्यानंतर हे जे आपण एका टाक्याचे दोन केलेले आहेत ते टाके उलटप्रमाणे त्याचा दोनचा एक करायचा. याप्रमाणे हे रिपिटेशन असणार आहे. पाठीमागून दोन सुलट, दोनचा एक उलट. ही दुसरी ओळ उलट बाजूला असणार आहे. हे दोन टाके असे चिकटलेले असतात पण ते दोन असतात. हे बघा, एकाच टाक्यामध्ये आपण ते दोन केलेले आहेत.
शेवटी दोनचा एक केल्यानंतर हे जे शेवटचे दोन टाके आहेत ते सुलट पाठीमागून आणि शेवटचा टाका उलट. याप्रमाणे ही दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत की ही डिझाईन येत जाईल. पुन्हा एकदा बघूया. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला उचलून घ्यायचा. रिपिटेशन याप्रमाणे दोन उलट, धागा बाहेर. आता एकदा दोन ओळी घालून झाल्यानंतर हा जो टाका आहे तो इथला स्पष्ट दिसतो, हे बघा, हा तो असा सुईवर ठेवायचा, पाठीमागून सुलट विणायचा, हा टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा. हेच रिपिटेशन आहे. पुन्हा दोन उलट. हे जे दोन टाके असतात किंवा हे जे दोन धागे आहेत त्याच्या खाली हा दिसतो तो असा ठेवायचा. आता तो इझी ओढला जातो. शेवटी तीनही टाके उलट विणायचे आहेत. ही पहिली सुलट बाजूची ओळ झाली. उलट बाजूला याप्रमाणे विणायचा आहे. पहिला उचलायचा, त्यानंतर दोन टाके पाठीमागून सुलट. हे जे दोन आहेत एकाचे दोन केलेले, त्या दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. हेच रिपिटेशन आहे. पुन्हा दोन पाठीमागून सुलट, दोनचा एक उलट. शेवटी पाठीमागून दोन सुलट, शेवटचा टाका उलट. याप्रमाणे ही दुसरी ओळ पूर्ण झाली. हे बघा, हे याप्रमाणे दिसणार आहे. हळूहळू ही वीण स्पष्ट दिसायला लागते. पाठीमागच्या बाजूनेही अशी दिसते. तर काही ओळी आपण घालून घेऊया, म्हणजे आपल्याला कळेल की ही कशी वीण दिसते ते. हे पहा, काही ओळी घालून झाल्यानंतर ही वीण याप्रमाणे दिसणार आहे. किती सुंदर वीण दिसत आहे ते दिसत असेल तुम्हाला. ही सुलट बाजू आहे जिथे आपण पहिली ओळ सुरू करतो ती, आणि ही उलट बाजूने ही याप्रमाणे दिसणार आहे. दोन्ही बाजू याच्या छान दिसतात. ही वीण टोपीसाठी वापरू शकता, स्कार्फसाठी वापरू शकता, जेंट्स स्वेटरसाठी वापरू शकता, त्याचप्रमाणे मिक्स अँड मॅच जेव्हा आपण काही करतो तेव्हा त्याच्यासाठीही वापरू शकता. ही अशी 3D वीण दिसते, दिसते खूप सुंदर, दोन ओळींचीच आहे, त्यामुळे लक्षात ठेवायला पण सोपी आहे. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.